Buldhana जिल्ह्यातील बोथा घाटात आज सकाळी एका केमिकलने भरलेल्या महिंद्रा पिकअप गाडीला आग लागली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु पर्यावरणाचे मोठे नुकसान झाले आहे. सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास खामगावकडे जाणारी ही पिकअप गाडी देव्हारी फाट्याजवळ अचानक पेटायला लागली. ड्रायव्हरने वेळीच गाडी थांबवून बाहेर उडी मारली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. काही क्षणातच गाडी आगीचे भक्ष्य बनले आणि त्यातून काळा धूर संपूर्ण घाटात पसरला. आग विझवण्यासाठी फायर ब्रिगेडला घटनास्थळी पाचारण करण्यात आले. जवळपास 2 तासांच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. मात्र तोपर्यंत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली होती. या अपघातामुळे बोथा घाटातील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. तसेच केमिकल गळतीमुळे पर्यावरणाला मोठा धोका निर्माण झाला आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. गाडीला आग कशामुळे लागली याचा तपास सुरू आहे. या घटनेमुळे वाहन चालकांनी वेग मर्यादेचे पालन करणे आणि वाहनांची नियमितपणे देखभाल करणेही गरजेचे आहे, हे अधोरेखित होते.